भारतीय हवामान खात्याने पुढील 3 महिने म्हणजेच एप्रिल, मे, जून करिता तापमान आणि पावसाचा सीझनल अंदाज जाहीर केला आहे. त्यानुसार देशाच्या बहुतांश भागात कमाल तापमान हे सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभाग आणि पृथ्वी विज्ञान मंत्रालयाने अनुमान जाहीर केलं आहे. एप्रिल ते जून या 3 महिन्यांच्या कालावधीत उष्णतेच्या लाटांचा अंदाज वर्तवला जात आहे. त्यामुळे थकवा, ऊन लागणे, हीटस्ट्रोक, उष्माघात या व्यतिरिक्त उष्णतेचे प्रमाण जास्त असल्यास जलसाठा निर्जलीकरण होत आहे, तेव्हा उपाययोजना करण्याकरिता हा अंदाज जाहीर केला आहे. मान्सूनचा भरोसा ठेवण्यालायक अंदाज हा मे महिन्याच्या शेवटी भारतीय हवामान विभाग देईल. तोपर्यंत शेतकरी आणि प्रशासनाने सुद्धा धीर धरावा, अशी विनंती श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावतीचे कृषी हवामानशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक अनिल बंड यांनी केलं आहे.
एप्रिल 2024मध्ये देशातील बहुतेक भागात कमाल तापमान सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने पुढील 3 महिने म्हणजेच एप्रिल, मे, जून 2024 करिता तापमान आणि पावसाच्या सीझनला अंदाज जाहीर केला आहे. भारतीय हवामान विभाग आणि पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या प्रयत्नामुळे संपूर्ण देशाकरिता तापमान पूर्वानुमान प्रदान केले जाते. आपले पूर्वानुमान मॉडेल चांगले करण्यासाठी या संस्था सतत प्रयत्नरत असून वर्तमान मल्टी मॉडेल इसेम्बल प्रणाली अर्थात MMEचा उपयोग करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून IMDने 2024 करिता हंगामी अंदाज म्हणजे एप्रिल ते जून आणि एप्रिल महिन्याकरिता सुधारित हंगाम आधारित आणि मासिक पूर्वानुमान तयार केले आहे. या 3 महिन्यांच्या दरम्यान म्हणजेच एप्रिल 2024मध्ये देशातील बहुतेक भागात कमाल तापमान सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. उष्णतेच्या लाटांच्या वेळी दिवसाचे कमाल तापमान सरासरीपेक्षा 2 ते 4 डिग्रीने जास्त होते आणि अशावेळी लहान मुले तसेच म्हाताऱ्या लोकांकरिता आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. थकवा, ऊन लागणे, हीट स्ट्रोक, उष्माघात इत्यादी व्यतिरिक्त उष्णतेचे प्रमाण जास्त असल्यास वातावरण, प्राणी तसेच जलसाठा निर्जलीकरण होते. यामुळे मानव, प्राणी परिवहन तसेच सडक परिवहन आदी गोष्टींवर प्रभाव पडतो. यामुळे प्रशासनाकरिता अनेक समस्या निर्माण होतात. या समस्यांचा निपटारा करण्याकरिता अधिकाऱ्यांना दैनंदिन हवामानाबद्दल माहिती असणे तसेच त्यांनी हवामान अंदाजानुसार उपाययोजना करणे आवश्यक आहे.